आज ये ठाणा शहरेमाई, आज ये ठाणा शहरेमाई S.T. आरक्षणेर संदर्भेमाई एल्गार मोर्चारो आयोजन ये ठिकाण करेमाय आणि ये मोर्चाना प्रचंड मोठो जनसमुदाय ये ठिकाण उपस्थित होतो. ओरबद्दल सारी बंजारा समाजेर वतीती यात उपस्थितेर हम पेलो धन्यवाद मानाचा. हमारे एक केवूच की बंजारा समाजेन S.T. आरक्षणेरो सारीती मोठो मुद्दा लेताणी हम का चालरेचा. आबे तोणी 42 मोर्चा वेगे, ई 42वा मोर्चा येतो तो 41 मोर्चा माई हमार हीच मागणी येते ती की बंजारा समाज ई पेलेतीच आदिवासीरो सारी क्रायटेरिया पूर्ण करच. 30 सप्टेंबर 2024 माई SC category उपवर्गीकरण नोटिफिकेशन केंद्र सरकार काढो आणि वो केंद्र सरकारेरो नोटिफिकेशन माई उपवर्गीकरण करतानी हमनेन हमार स्वतंत्र कधीतरी हमारो हक हमने प्रस्थापित देणो ओर करता हम ये मागणी करता ये ठिकाण आयचा. हमार S.T. आरक्षणेरो परफेक्ट हमार अशी मागणी छ की लोक कच की भाई ये कुणसे पाच क्रायटेरिया माई बेटेनी, पण जना 1871 माई जात गुन्हेगारी कायदो ब्रिटिश सरकार लायो आणि वो जात गुन्हेगारी कायदे माई हमनेन गुन्हेगार करतानी वो कलंक हमा पर लागगो. 1947 माई आपणे देशेन स्वातंत्र्य मळगो आणि 1952 तोणी बंजारा समाजेन स्वातंत्र्य मळो कोनी. वो स्वातंत्र्यरो अस्तित्व टकाय सारू लोक कच की बा पुरावा काई छ, तो 1871 तो 1952 वते तोणी आवडा मोठो पुरावा बंजारा समाजेर छ. ओर नंतर बापट आयोगेती पकडतानी तो मंडल आयोग तोणी, लोकूर कमिटी तोणी सारीर शिफारशी छ की बंजारा समाजेन S.T. आरक्षणे माई आरक्षण देणू करतानी. पण अतरा मोठो जर हमार कन जर पुरावो छ, पच हमनेन यात क्रायटेरिया किंवा हमने विरोध दर्शारो काही कारण छेई. इतर जे S.T. आरक्षण हमारे जे इतर बंधू छ, वोनूर हम आरक्षण खोसरे कोनी. हम हमारे नवीन नोटिफिकेशन अनुसार हम हमारो स्वतंत्र आरक्षण मांगरेचा की महाराष्ट्र माई VJ आणि DT रो जो 3% आरक्षण छ, ओर माई 4% आरक्षण भेळतानी हमनेन 7% आरक्षण स्वतंत्र अ आणि ब असो उपवर्गीकरण करतानी हमने देणू ओर मागणी करता एल्गार मोर्चार ये ठिकाण नियोजन येतो तो. येतेती ये मोर्चारो नियोजनेरो एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब ठाणा शहर येनुन सादर वेगोच आणि वरून मार्फती शासनेन जामेलोच. तो शासनेन हमार विनंती रिय की तम बंजारा समाजेन S.T. आरक्षणे माई S.T. आरक्षण मळणू करतानी केंद्र सरकारेन शिफारस करणू आणि संविधानेरो कलम 342(2) नुसार बंजारा समाजेन उपवर्गीकरण S.T. आरक्षण देणू, ये ठिकाण हम जाहीर मागणी कराचा. अतरा बोलूचू, थांबूचू. जय सेवालाल, जय महाराज, जय भारत.